जाईल त्या घाटात एक नंबरच्या फायनलचा मान त्या बैलाने या ठिकाणी मिळवलेला आहे. त्या शंभू बैलाचा समस्त ग्रामस्थ मंडळी साई आणि भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव कमिटी यांच्या वतीनं या ठिकाणी शंभू बैलाचा सन्मान होतोय आणि हे सन्मान करण्यासाठी मावळ तालुक्यातील प्रसिद्ध सुट्टे बाजार आणि पुणे जिल्ह्यातील फायनल सम्राट सौरभ शेठ मावकर विनंती आपल्याला या ठिकाणी बैलाचा सन्मान करायचा आहे. आणि याच नगरीचे जावई पुरंदर केसरी फायनल सम्राट अमित नाना नथुराम गायकवाड अनाउन्सर मंडळीचे निरोप पाचशे रुपयाच्या बक्षिसाला स्वागत स्वागत. आणि या ठिकाणी गोल्डन ब्लॉयस विद्यालयाचे संस्थापक आणि पुणे जिल्ह्यातील फायनल सम्राट विजय सर शिवाजीराव टाकवे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं या ठिकाणी स्वागत, हार्दिक अभिनंदन. या कवडे पाहुणा पुढे या.
आपण येणार फोटो आपला स्टेटस टाकणार.
स्वप्नील शेठ चला पुढं.
कोणाचं बैल आहे दादा? काय आपलं.